हाय, हॅलो, नमस्ते. मी आहे Kalyani. तुमचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. रेडी झालो आहोत कारण की आज आहे सोनीच्या बहिणीच्या मुलीचं साखरपुडा प्लस हळदी. उद्या लग्न आहे आणि हे साखरपुडा जो आहे तो आहे रावेतला आणि तोही संध्याकाळी आहे. निर्मला माझ्यासोबत येणार आहे हळदीसाठी. गाडीची वाट पाहते मी. गाडी आल्यानंतर सोबतच निघूयात आणि मी दाखवते की हळदीला आज काय काय होते, काय काय मजा येते आहे. कारण की आज जिथे मी जाणार आहे ते सगळेच माझ्यासाठी खूप नवीन आहेत. सोनी आणि सोनीचे हसबंड हे एवढेच आणि सोनीची बहीण, तिलाही आम्ही भेटलेलो आहे. तर बघूयात की नवरी कशी दिसते. तुम्हाला नवरीचा लुक दाखवते की नवरी साखरपुड्याला कशी दिसते आहे आणि हळदीला कशी दिसते आहे. तिचे मी त्या दिवशी बांगडी भरण्याचा कार्यक्रम होता, त्या दिवशीचे फोटो पाहिलेत. नवरी खूप सुंदर दिसते आहे. गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कसा आहे नवरीचा लुक आणि त्यासोबत माझाही लुक मी तुम्हाला दाखवते की मी कशी दिसते आहे. निर्मला आल्यानंतर तिच्या हातामध्ये हा फोन देणार आणि निर्मला सांग, निर्मला प्लीज माझा व्हिडिओ काढ आणि दाखव की मी कशी दिसते, मी काय घातलं आहे. जी मी साडी घातली आहे ती आहे, मी माझ्या छोट्या बहिणीच्या लग्नामध्ये ही साडी घेतली होती. 5 वर्ष झाले त्या साडीला. माझ्या लाईफमधली सगळ्यात आजपर्यंतची सगळ्यात महागडी साडी आहे की मी जास्त साडी वेअर करत नाही, त्याच्यामुळे मी साड्या खूप खूप कमी घेते. माझ्याकडे हार्डली एक 10 ते 15 चांगल्या साड्या असतील, म्हणजे लग्नामध्ये वगैरे घालण्यासाठी. त्यातली ही साडी आहे, पैठणी आहे. तुम्हाला माहीत असेल पुण्यामध्ये जरतरी जे शॉप आहे ज्याच्यामध्ये मी शॉपिंग केली होती, त्याचं पहिलं नाव होतं उत्सव सिल्क. त्या उत्सव सिल्कमधनं मी ही साडी घेतली होती आणि माझ्या बहिणीचा बस्ताही तिथेच बांधला होता. ब्लाऊज हा ह्या साडीचा नाही आहे, ह्या साडीला प्रॉपर पैठणीचा ब्लाऊज सेम असाच ब्लाऊज आहे. <laughs> परंतु आता सध्या वर्कवाल्या ब्लाऊजची थोडीशी फॅशन आहे, म्हणून हा मी ब्लाऊज घातलेला आहे. चला भेटूया निर्मलासोबत. निर्मला पण रेडी आहे. गाडीची आम्ही वाट पाहतोय आणि तुम्हाला दाखवते की हळदीमध्ये काय काय मजा येणार आहे. मला असं वाटतं प्रत्येक ठिकाणचं हळदीचं फंक्शन हे थोडं थोडं वेगळं असतं. प्रत्येकाचे रिच्युअल्स हे थोडे थोडे वेगळे असतात. मलाही पाहायचं आहे की आज जी हळद आहे ती कशी आहे, साखरपुडा जो आहे तो कसा होणार आहे. चल. ही आहे निर्मला.
हाय.
आणि आता हिच्याकडे बघून मला असं वाटतंय माझं बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असं मला वाटायला लागलंय.
बिलकुल नाही, बिलकुल नाही. लग्नामध्ये असंच तयार झालं पाहिजे.
हा, आणि तू कुठे चालली आहेस मग? लग्नाला नाही चालली मग काय जेवायला चालली आहेस फक्त तिथे?
अरे,
काय पण मी खरंच
मॅरिड लोकांनी छान तयार झालं पाहिजे, सिंगल लोकांचं ठीक आहे.
आणि उलट आहे, सिंगल लोकांनी जास्त तयार झाला पाहिजे हो की नाही रे? सिंगल लोकांनी उलट जास्त रेडी झालं पाहिजे, मॅरिड लोकांनी कमी झाला पाहिजे रेडी.
ओके,
मला वाटलं तू साडी घालशील मे बी, नाही तर एखादा अनारकली वगैरे.
उद्या घालेल.
ठीक आहे.
उद्या घालेल.
तर निर्मला आली आहे, आम्ही निघालोय. आणि हां, ह्या लग्नावरून मला तुम्हाला एक सांगायचं आहे.
मी शुभांगीला पण बोललं होतं, जसं हे लग्न सीझनमध्ये प्री वेडिंग शूट असतं किंवा पोस्ट वेडिंग शूट असतं, हा जो कन्सेप्ट आहे तो माझ्या टाईमला नव्हता. 2012 साली माझं लग्न झालं होतं. तू पाहिलं आहे माझं प्री वेडिंग शूट?
हो, पाहिलंय.
हां, हिने माझं प्री वेडिंग शूट पाहिलेलं आहे. त्याला प्री वेडिंग शूट त्यावेळेस म्हणतच नव्हतं, ती कन्सेप्टच नव्हती. पण माझ्या वडिलांची खूप हौस होती की Kalyaniच्या लग्नामध्ये असं काहीतरी करायचं, स्क्रीन लावायची, फोटोज लावायचे. तर <laughs> आणि माझ्या मिस्टरांना तर ह्याची जरा पण आयडिया नव्हती की आम्ही असं काहीतरी करणार आहोत. माझ्या वडिलांचा एक ग्रुप आहे, फोटोग्राफीचा ग्रुप, तर त्यांनी ते ठरवलं होतं की आपण असं असं करूयात म्हणून. तर ते आम्ही केलं, गाणं शूट केलं माझं. तर मी शुभांगीला म्हटलं, माझे ना 500 सबस्क्रायबर झाले ना, मी ते गाणं रिलीज करणार आहे माझ्या <laughs> याच्यावरती, यूट्यूब चॅनलवरती. पण आता मला असं वाटायला लागले, त्या गाण्यामधली मी 2-3 दिवसापूर्वी ते गाणं शोधलं की ते गाणं कुठं आहे, आणि त्या गाण्यामध्ये जी माझी ॲक्टिंग आहे, एवढी सुंदर ॲक्टिंग आहे त्या गाण्यामध्ये माझी, की मला असं वाटायला लागले ते गाणं जर मी आता टाकलं तर जे <laughs> 500 सबस्क्रायबर झालेत त्यातले 10 नाही राहिले म्हणजे मिळवलं. आणि मला खरंच असं वाटतंय, मी ह्यांना पण म्हटलं बघा मी हे गाणं तर टाकणार आहे, पण हे गाणं टाकल्यानंतर लोक मला जर म्हटली अच्छा ही अशी होती का, हिची ॲक्टिंग अशी होती का, ही अशी करायची का, त्या काय 1000 किंवा 500 सबस्क्रायबरचे 10 आणि 2 सबस्क्रायबर आले तर काय माझं अवघड होईल. म्हणून मी आता परत एकदा रिथिंक करते की तो व्हिडिओ टाकायचा की नाही टाकायचा. तुम्ही पण मला सांगा की तो मी व्हिडिओ टाकू की नको टाकू.
असं बिलकुल काही होणार नाही, सगळ्यांना ओल्ड मेमरीज आवडतात.
नाही ना, आणि मला ते हां ते गाणं, हा जोक्स पार्ट, ते गाणं असं आहे की त्या गाण्यामध्ये 2 आठवणी अशा आहेत. सगळ्यात मेन ते गाणं माझ्या जुन्या घरी शूट झालं आहे, म्हणजे माहेरचं जे माझं जुनं घर आहे जिथे मी वयाचे 20 ते 21 वर्ष काढलेत त्या घरामध्ये, त्या घरात ते गाणं शूट झालेलं आहे. आणि प्लस त्या गाण्यामध्ये माझे आजोबा येतात. म्हणजे मी माझी प्रेग्नन्सी म्हणजे मला 8वा महिना चालू असताना ते एक्सपायर झाले होते. तर त्या गाण्यामध्ये सगळ्यात मेन माझे आजोबा आहे आणि आमचा राजा आहे, जो आमच्याकडे एक राजा म्हणून डॉग होता, कुत्रा होता, तो खूप वर्ष राहिला आमच्याकडे, तो पण त्या गाण्यामध्ये आहे. त्यात तो खूप छोटा होता आणि तो झोपला होता आणि असा सीन होता की मी त्याला धरून असं असं चालवायचे. लिटरली तो झोपेत जाणवते, त्या सॉन्गमध्ये पण कळते की मी त्याला झोपेत उचलले आणि असं असं करते. तर मी बघेल, एकदा परत विचार करेल आणि तो व्हिडिओ नक्की टाकेल असं मला वाटतंय.
टाकेल टाकेल, <laughs> सगळ्यांना आवडेल, don't worry.
असं मला वाटतंय मी टाकेल, पण प्लीज मी त्याचा ना कमेंट सेक्शन ऑफ करून टाकेल का, <laughs> कारण की मला भीती वाटते की काय काय कमेंट येऊ शकतात त्या व्हिडिओवरती. सो ह्या नोटवरती ही तर काय रेडी झालेली नाही आहे, ती दिसत नाही आहे, अंधारे येतोय मागे, पण ठीक आहे.
It's okay.
आणि आमचा तिसरा पार्टनर म्हणजे आमचा तिसरा क्राईम पार्टनर मिसिंग आहे, तो गेलाय पूजेला. हां, आता शुभांगी नाही आहे तर मला सगळे मेसेज करतील शुभांगीला नाही बोलवलंय का, शुभांगी नाही आली आहे का. तर शुभांगीला एक I guess पूजा होती, वास्तुशांती होती, म्हणून ती म्हटली की मी इकडचा एक कार्यक्रम अटेंड करते, तो लग्नात उद्या ती दिसेल आमच्यासोबत तुम्हाला.
Vastu Shanti.
रावेतला आम्ही पोचलो आहे. हे ज्या ठिकाणी मी माझे लग्नानंतरचे 5 ते 6 वर्ष काढले, तर जुन्या ठिकाणी आल्यानंतर सगळ्या मेमरीज ताज्या होतात की आपण इथे खायचो, इथे पाणीपुरी खायला जायचो, इथे जेवायला जायचो. आणि इथे जेव्हा मी राहायला आली होती, लिटरली एक रिक्षा मिळत नव्हती इथे. जे माणूस सारखं पाठीमागे पाहायचं, रिक्षा आली आहे का, रिक्षा आली आहे का, पण ह्या ठिकाणी एकही रस्त्याला माणूस दिसत नव्हतं. आणि आता ह्या रोडची सिच्युएशन अशी, इथे सिग्नल जरी क्रॉस करायचा म्हटला ना तरी खूप डिफिकल्ट जातं. एवढी गर्दी झाली आहे ह्या एरियामध्ये आणि खूप डेव्हलप पण झाला आहे. माझ्या सगळ्या फ्रेंड्स अजून इथेच राहतात, तिघीजणी अजून इथेच राहतात ह्याच एरियामध्ये. आणि मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, मला आठवलं की सॅटर्डे संडे एल्प्रो मॉलला पुलं बाजार आहे. ज्यांना ज्यांना पुलं बाजारमध्ये जायचं आहे, हा व्हिडिओ मी उद्या सकाळीच टाकेल. तर संडेला संध्याकाळपर्यंत रात्री 11पर्यंत पुलं बाजार हे चालू असतं, तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला जर काही साडीज वगैरे ज्या डेली यूजसाठी हव्या असतील किंवा नॉर्मल ऑफिस वेअरसाठी कॉटन साडीज वगैरे हव्या असतील तर खूप छान मिळतात तिथे. इवन प्राईज रेंज, सगळ्यात मेन प्राईज रेंज खूप चांगली आहे. मी, शुभांगी, निर्मला आम्ही जेव्हा पुलला गेलो होतो, माझं फर्स्ट टाईम होतं. आम्ही त्यावेळेस ठरवलं होतं की फक्त एक इयरिंग घेऊन यायचं, इयरिंग घ्यायला जायचं. आणि तिथे आम्ही एवढ्या साड्या घेतल्या आणि रेंज 1000, 1200, 1400 आणि साड्या पण सुंदर आहेत तिथल्या. तुम्ही नक्कीच जा तिथे. एल्प्रो मॉल पिंपरी चिंचवडमध्ये 11 ते संध्याकाळी, सॉरी, सकाळी 11 ते संध्याकाळी 10 की 11 असा काहीतरी त्याचा टायमिंग आहे. निर्मलाचं डोकं दुखतंय, मायग्रेनचा त्रास आहे तिला. इवन मी पण मायग्रेन पेशंट आहे. आफ्टर मॅरेज मला सिव्हिअर मायग्रेन झालं होतं. तू कुठली टॅबलेट घेते मायग्रेनला? कुठली आहे? अच्छा, मी सांगितलेली. मला वाटलं की तू पहिली कुठली घ्यायची.
नाही, पहिली नाही.
हां, तर मला सिव्हिअर मायग्रेन झाला होता लग्नानंतर. खूप साऱ्या लेडीजला मायग्रेनचा त्रास होतो. मायग्रेन म्हणजे ते आपलं अर्धं डोकं दुखतं आणि असं दुखतं की असं वाटतं आतमधून कोणीतरी आपल्याला ठोके मारते आणि म्हणते, म्हणजे डोकं फोडतं की काय असं आपल्याला होतं. मी पूर्ण एक महिना हॉस्पिटल करत होते. कधी स्टार्टिंगला असं वाटलं की सायनस आहे, कोणाला असं वाटलं की अर्धशिशी म्हणतात गावाकडे बऱ्यापैकी बायका, की तुला आरशी लागली असेल म्हणून तुला होत असेल, पण नाही, मला मायग्रेन होतं आणि ते कधी कळालं, माझे CT scan झाले, MRI झाले, माझे घरचे खूप टेन्शनमध्ये होते. एक वेळ तर अशी आली की माझी आई आपण म्हणतो ना देवाचं वगैरे, ते सुद्धा पाहायला लागली की असं काय झालं आहे माझ्या मुलीला की तिला डोकं तिचं दुखायचं बंद होत नाही आहे. कारण की माझ्या सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले होते. जेव्हा मी सह्याद्रीला माझ्या वडिलांचे मित्र होते आंग्रे डॉक्टर म्हणून, त्यांचे एक फ्रेंड होते कुलकर्णी डॉक्टर, जे न्यूरोसर्जन होते, त्यांनी मला चेक केलं, त्यांनी मला पाहिलं, माझे डोळे त्यांनी तपासले. त्यावेळी त्यांनी मला सांगितलं, Kalyani तुला काही झालेलं नाही आहे, तुला फक्त मायग्रेन आहे. आणि त्यांनी मला एक टॅबलेट दिली इंडेरल म्हणून 10 mg. ती मी फक्त 7च दिवस खाल्ली आणि टचवूड तेव्हापासून मला मायग्रेनचा त्रास झाला नाही. झाला कधी? फक्त एकदाच, जेव्हा मला रिया झाली आणि रिया झाल्यानंतर माझं जागरण झालं थोडंसं, त्यावेळेस झालं. मायग्रेनचं असं असतं की त्याचे रिझन्स असतात. तुम्हाला कळलं पाहिजे की मायग्रेनचा त्रास तुम्हाला कशामुळे होतो. काहींना थंड हवेमुळे होतो, काहींना खूप मोठ्या आवाजामुळे होतो किंवा खूप जास्त प्रकाश असेल तर त्याच्यामुळे पण होतो. मला स्पेसिफिकली मी खूप उन्हात फिरले किंवा खूप थंड हवा लागली आणि जागरण झालं, ह्या तीन गोष्टींमुळे मायग्रेनचा त्रास होतो. पण टचवूड रिया झाल्यानंतर मला एकदा झाला, त्याच्यानंतर मला कधीच परत झाला नाही. Thanks to Kulkarni doctor की मी एक महिना, म्हणजे माझ्या घरच्यांना खरंच खूप टेन्शन आलं होतं की नक्की कशामुळे, जर रिपोर्ट सगळे नॉर्मल आहे आणि अटॅक म्हणजे साधा अटॅक नव्हता येत तो. लोकांना वाटतं डोकं दुखतं, म्हणजे मी लहान मुलासारखी एवढी रडायची, एवढी रडायची आणि मी बेशुद्ध पडायची रडून रडून. तेव्हा मी शांत व्हायची. एक 2 ते 3 तास तो मायग्रेनचा अटॅक माझा राहायचा. आणि स्पेशली माझी आई, खरं सांगते, खूप घाबरली होती. पण आता ठीक आहे, सगळं व्यवस्थित आहे. मायग्रेन पण माझं बऱ्यापैकी व्यवस्थित झालेलं आहे. ही आहे माझी मायग्रेनची स्टोरी. तुमच्या आजूबाजूला कुणी जर मायग्रेन पेशंट असेल तर तुम्ही असं समजू नका की डोकं दुखतंय तर कशामुळे दुखतंय, कशामुळे दुखतंय. तर बऱ्यापैकी लोकांना मायग्रेन असतं पण ते लक्षात येत नाही. जसं आमच्या निर्मलाला पण आहे, मैत्रीण आहे माझी. आणि हो, निर्मला आणि मी आम्ही दोघी सगळेजण विचारतात तुम्ही कधीपासूनच्या फ्रेंड्स आहात, तर निर्मला मी 2009 पासून की 10 पासून, हां, 2010 पासून एकमेकींना ओळखतो. आम्ही दोघींनी एकत्र काम केलेलं आहे आणि तेव्हापासूनचं आमचं बॉन्डिंग आहे आणि तेव्हापासूनचा आमचा चौघीजणींचा ग्रुप आहे. अजून पण आमचा तो बॉन्ड ॲज it is तसाच आहे. म्हणजे आम्ही कधीही कुठलाही कोणाचा बर्थडे असू, काही असू, भलेही त्या दिवशी आम्ही भेटत नाही पण नंतर आम्ही भेटतो, एखाद दिवशी आम्ही मूवीला जातो आणि तो बॉन्ड आमचा ॲज it is अजून तसाच आहे. काय म्हणशील निर्मला?
तुम्ही कोणताही जॉब करताना तो किती एन्जॉय करता ते महत्वाचं आहे. आणि त्यावेळेस जे काढलेले फोटो आहेत ते आजही बघितलं तरी आम्ही पुन्हा त्याच फेजमध्ये जातो आणि एन्जॉय करतो की अरे आम्ही त्यावेळेस काय करत होतो, किती चेष्टा केली, किती मस्करी केली.
हां, आणि त्यावेळेस आम्ही एवढ्या बारीक होतो सगळ्या जणी, स्पेशली मी तर लिटरली काडी होते.
मी पण बारीक होते.
मी तर काडीच होते, कुणी ओळखणार नाही. आता सुद्धा काडीच आहे, पण तेव्हा जरा जास्तच काडी <laughs> जास्तच काडी होते. त्यावेळेस मी माचीसची काडी होती. आता शेवग्याच्या शेंगेच्या काडीसारखं झालेलं आहे थोडंसं. पण नाही, खूपच आम्ही खूप एन्जॉय केलं आहे. स्पेशली चहाची सवय मला तेव्हापासूनच लागलेली आहे.
एक्झॅक्ट.
आम्ही खूप चहा प्यायचो, खूप म्हणजे खूप. हॅलो, हो का ग?
अगं तू आहेस होय गाडीत त्या?
ये ग, ये ना, तू छानच दिसतेस राणी.
मी छानच दिसते.
बायकांच्या रक्तामध्ये असतं छान दिसणं.
ऑफकोर्स, जन्मताच सुंदर दिसतात.
हां, बायकांना आवरायची गरज नसते, बायकांच्या रक्तातच असतं. आपण सुंदरच दिसतो, कशाही असो आपण सुंदरच दिसतो.
Yes,
MDS banquet lawns. Okay, banquets and lawns.
सुंदर दिसते.
बघा आमची
बघा बघा कशी दिसते आयटम गर्ल.
एकदम सुंदर, एकदम सुंदर. कशी दिसते?
हो ना, 2 दिवस चांगली नव्हती दिसत ना.
अगं तू सासू होणार आहेस, सासू होणार आहेस.
ही सासू नाही ग, नाही, खूप छान.
नाही ना, एच
आणि ही ती साडी आहे
कलवरी नाहीये, सासू आहेस.
ही ती साडी आहे जी हिने Kalyani ने चॉईस केली.
जी आम्ही नाही, जी आम्ही पल्लोडमधून घेतली, ती पल्लोडमधून घेतली होती.
आम्ही चॉईस केली.
सुंदर दिसते पण मस्त दिसते.
मस्त दिसते ना, खूप छान. ब्लाऊज पण किती छान दिसतोय.
एक कार्टून मिसिंग आहे.
हे बघ आलं.
गांधीजींचे 4 बंदर मधले 3 बंदर हजर आहेत, एक बंदर घरीच आहे.
चौथा आ गया बंदर.
बंदर तर तीनच बंदर असतात बाबा गांधीजीचे.
चौथा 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 बंदर.
आणि आता चौथा पण आले ना फोन पाहताना.
फोन पाहता ना.
सोनीने नवीन बँगल्स केल्या तर सोनी असं असा हात कर.
आहे म्हणत बँगल्स.
सो सोनीने नवीन बँगल्स केल्यात ह्या लग्नासाठी. नक्की मला डाऊट आहे नवरीने केल्यात की नाही मला माहीत नाही, पण सोनीने केल्यात.
येस येस, मी केलं.
हां, नवरीचा लुक देतेस पण तू.
Thank you.
चलो.
उद्या सकाळी तर ह्याच्यापेक्षा छान असणार आहे.
हो ना, आम्ही नाही येणार उद्या सकाळी, आम्ही नाही येणार उद्या सकाळी, आम्हाला नाही यायचं.
हो का बरं?
तूच जर चांगली दिसणार असेल तर आम्हाला नाही यायचं.
लग्नाला तर यावंच लागेल ना.
उद्या तू नाही चांगला, उद्या मी आणि निर्मला छान दिसणार.
येस,
निर्मला हिला घ्यायचं नाही फ्रेम मध्ये. चल नो
असं कसं, असं कसं,
बिलकुल नाही.
नो नो, बिलकुल नाही, ह्या फ्रेम मध्ये नाही घेणार आम्ही तुला.
ही आहे माझी सोना डार्लिंग. आणि हे नवरीचे आई वडील म्हणजे ऋतुजाचे आई वडील आणि त्यांच्या पाठीमागून येते ती आहे आजची ब्राईड म्हणजे ऋतुजा. खूप सुंदर दिसत होती आज ती आणि इवन तिचे ड्रेसेस खूप छान होते.
सोनीच्या ब्लाऊजची डिझाईन
एकामेकांना साखर भरवा.
किती घेते ब्लाऊजची त्याने या?
मामा
काय माहिती.
द्या हिसाब द्या त्यांना.
7-8 हजार तर झालेच असतील मला असं वाटतं.
अगं 42,000 झाले सगळे, मग नाही माहिती.
आणि ही आहे बँगल्सची डिझाईन.
भरा साखर.
कुठे PNG मध्ये केल्यात ना?
हा
हां, ह्या PNG मध्ये.
सोनी किती हे प्रेम, मेहंदी काळी पडली.
दोन्ही हात घे, दोन्ही हात घे असे. हां असे.
इथलं तुमचं काम झालेलं आहे, दोघांचंही काम.
आणि मेहंदी पण छान.
दलमालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे.
आणि हा आहे नवरीचा सेकंड लुक. संगीतसाठी तिने घागरा घातला होता.
साखरपुडा झालाय, आता संगीत आहे, संगीत नंतर हळद आहे. आणि इथे आम्हाला कुणीच ओळखत नाही आहे. आम्ही दोघी फक्त फोटो फोटो काढतोय आणि गप्पा मारतोय बस, बाकी काही करत नाही आहे. आणि हळदीचं डेकोरेशन खूप छान आहे. मगाशी मी शूट केलंय, मगाशी मी काढलं.
नाही, आता
हां, लाईटमध्ये छान वाटतं ना.
चेअर ठेवलेला आहे.
आज पहिल्यांदा असं होत आहे की आम्ही संगीतला आलोय आणि आम्ही नाचणार नाही. हे फर्स्ट टाइम होत आहे की आम्ही फक्त बघणार आहोत. हा, पण इथून आम्ही नाचणार आहोत, इथे बसून आम्ही नाचणार आहोत. त्याचा एन्जॉय आम्ही फुल करणार आहोत.
माझी ही मैत्रीण आता पडणार होती स्टेजवरती आणि आम्ही नव्हतो हा मगाशी, आणि माझ्याकडे ते मिस झालंय आणि ती परत पडणार आहे माझ्या व्हिडिओसाठी, परत पडणार आहे.
अंकिता गंगा
ते गळ्यात घालणं म्हणजे प्लीज ते फुटेल
ऐक ना,
नाही नाही, सोनी आहे ना शेजारी बसल्यापासून असं नाही वाटत ब्लॅक अँड व्हाईट दिसतंय काहीतरी.
सोन्याच्या तारे तरी फुटेल.
इकडे बघूच नका ना, इकडे बघू नका, इकडे बघू नका, इकडे बघू नका.
इकडे बघूच नका, आम्हाला खूप कॉम्प्लेक्स येतो.
काही नाही, मेकअप आहे फक्त, काही नाही, मेकअप आहे फक्त.
कोई हक नाही इतना सुंदर दिखने का.
आम्ही मेकअप नाही केला दोघींनी, आम्ही मेकअप नाही केला.
आम्ही नॅचरल आहे.
हिला घेऊ नका.
5:30 वाजता मेकअप मध्ये येणार आहे घरी.
5:30 वाजता किती तास मेकअप करणार तुझा सकाळी?
नाही, मी तर
कधी केलाय सोनी हा तू हार?
खूप वर्ष झाले.
अच्छा, जुना आहे का? मला वाटलं नवीन आहे हा.
नाही नाही, जुना आहे, खूप झाले.
नाही, PNGचा नाही, नाही PNGचा हे एक प्लस पॉईंट आहे, त्यांचं सोनं कधीच असं डल दिसत नाही.
डिझाईन खूप नाजूक केलं हे पहिलं.
हा आहे ब्राईडचा थर्ड लुक हळदीसाठी आणि काय बोलू यार, सुंदरच आहे. ही आहे सोनीची फॅमिली, तिचे हजबंड आणि तिचा मुलगा क्षितिज.
नाचते, मीच का नाचतीये? 10 वाजले तर सोनीला मी बाय बोलते. सोनीचे कार्यक्रम संपत नाही आहे, तर आम्ही आता कंटाळले म्हटलं तरी पण चालेल, तर आम्ही आता जातो. बाय बाय, उद्या भेटूयात सोनी.
बाय.
चलो चलो, बाय बाय बाय.
आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.